सद्गुरू विश्वासानंद महाराज यांच्या 111व्या संजीवन समाधी सोहळ्याची सांगता झाली आहे. मठाधिपती महंत प्रल्हादगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम संपन्न झाले. कार्यक्रमात महाराष्ट्रातील अनेक नामवंत महाराजांची कीर्तने झाली आहेत. कांबीसह पिंपरी राजा व पंचक्रोशीतील गुणीजन, गायक, वादक, सेवेकरी, अन्नदाते यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्यात. कांबी गावात भव्य मिरवणुकींनी कार्यक्रमाची सांगता झाली आहे. कांबी ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या परिसरातील भाविकांनी भव्य असं स्वागत केलंय.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पिंपरी राजा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 9 तारखेपासून तर आत्तापर्यंत या 5-6 दिवसामध्ये सोहळ्यामध्ये कांबीकर ग्रामस्थ आणि या बाजूचे सर्व आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. आणि या सोहळ्याची माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर किशोर महाराज भिशे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. रामकृष्ण हरी, काय सांगाल या सोहळ्याविषयी माहिती?
निजानंद रूपी जरी समाधी जनांची शिवब्रह्म कांबी या गावावरून 111 वर्षाची परंपरा कांबी गाव या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी होत आहे. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री विश्वासानंद महाराज यांची कर्मभूमी कांबी राहिलेली आहे आणि त्या ठिकाणी समाधीस्थळ राजा पिंपरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होत आहे. तर हा एकूण 6 दिवसाचा कार्यक्रम असतो. कांबीवरनं प्रस्थान ठेवल्यानंतर 2 मुक्काम करून तिसऱ्या मुक्कामाला दिंडी पिंपरी राजामध्ये येते. या ठिकाणी पुन्हा 3 दिवसाचा कार्यक्रम होतो. त्यामध्ये एक बीजोत्सव असतो, नंतर एक भंडाऱ्याचा दिवस असतो, एक काल्याचा दिवस असतो. काल्याचा प्रसंग झाल्याच्या नंतर पुन्हा हा सोहळा कांबीच्या दिशेने प्रस्थान करत असतो. पहिल्या मुक्कामाला नांदर या गावी मुक्काम असतो. त्या ठिकाणी कीर्तन, प्रवचन या सर्व सेवा संपन्न होतात. त्यानंतर दुसरा मुक्काम आडोळ या ठिकाणी होत असतो आणि तिसऱ्या मुक्कामाला पिंपरीमध्ये हा सोहळा येत असतो. या सोहळ्याची 111 वर्षाची परंपरा आहे. आता जो चालू आहे तो महाराजांचा 111वा संजीवन समाधी सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. बाबांचं कार्य खूप व्यापक स्वरूपातलं आहे. पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतभर बाबांचं भ्रमण आणि शिष्य संप्रदाय आहे. अगदी भारताच्या बाहेर सुद्धा बाबांचे अनुयायी होते. आजही त्यांचे त्या संप्रदायाचे, बाबांच्या समाधीचे अनुयायी असणारे लोक आज भारताच्या बाहेर सुद्धा आहेत. सर्वजण या सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी येत असतात. कांबी गावातील जी कोणी मुलगी बाहेर सासरी नांदायला गेली, तिला जर विचारलं, बाई तू दिवाळीला येशील, तर तुला या ठिकाणी समाधी उत्सवाला यायचं तर ती दिवाळीचा सण नाकारते, पण समाधी उत्सवाला येण्यासाठी उत्सुक असते. असा हा आमच्या सगळ्या आबालवृद्धांसाठी एक सालातून येणारा एक खूप मोठा, दिवाळीपेक्षाही मोठा उत्सव असतो. या उत्सवामध्ये आम्ही सर्वजण सामील होतो. 6 दिवस अगदी आनंद घेतो. या सोहळ्यासाठी बाबांचे भक्त असणारे अगदी मुक्त कंठाने, मुक्त हस्ताने बाबांची या ठिकाणी सेवा करतात, दान धर्म करतात, मुक्त कंठाने स्तुती गातात. असे भरपूर एक एक दाता असा आहे का या ठिकाणी 2-2 2.5-2.5 लाखाची पंगत एक एक दाता करतो. आता या सोहळ्यामध्ये भंडाऱ्याच्या दिवशीची पंगत बाबांची अनुयायी असणारे, कृपापात्र शिष्य असणारे, बाबांचे असणारे अशोकजी लिमकर म्हणून या माणसाने एक दिवसाचा पूर्ण भंडाऱ्याचा खर्च जवळजवळ 2.5 लाख रुपये खर्च त्या एकट्या माणसाने उचललेला आहे. एवढी बाबांच्यावर आलोट अशी श्रद्धा लोकांची आहे. असा हा खूप नयनरम्य, अगदी सगळ्या महाराष्ट्राने हा येऊन पाहावा आणि याचा आनंद घ्यावा असा सुंदर सोहळा बाबांचा समाधी उत्सव या ठिकाणी संपन्न होत असतो. रामकृष्ण.
आत्ता आपण आमच्याच कांबी गावातील एक वैभव, ज्यांनी आळंदी अलंकापुरीमध्ये जे मुलांसाठी शाळा चालवतात, मुलांना प्रशिक्षण देतात, मुलांना कीर्तनकार बनवणार आहेत, असे आपल्याबरोबर कृष्णा महाराज कुरे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. रामकृष्ण हरी, काय सांगाल आपण या सोहळ्याविषयी?
या सोहळ्याविषयी सांगायचं म्हटलं, या ठिकाणी आलेल्या प्रत्येक भाविकांच्या अंतःकरणामध्ये बाबांविषयी एक आस्था आहे, एक विश्वास आहे. विश्वास काय आहे तर या ठिकाणी आल्याच्यानंतर या बाबांच्या नावातच एक वेगळा दम आहे. तो म्हणजे काय तर विश्वास नंद. काय विश्वास नंद, विश्वास ठेवा आनंद मिळेल. हे नाव ऐकूनच लोकांना असं वाटतं की या ठिकाणी नक्कीच काहीतरी वेगळं असेल. आणि आल्याच्या नंतर समाधीवरती डोकं ठेवल्यानंतर आपल्या मनामध्ये जी काही मनोकामना असेल ती आपल्या घरापर्यंत जाईपर्यंत बाबा पूर्ण करतात.
तर आपण पाहणार आहोत ज्यांनी महाराष्ट्रात नव्हे पण महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर जी टॉकीच्या माध्यमातून ज्यांनी कीर्तन गाजवली अशा सन्माननीय हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज पन्हाळकर यांचा आज काल्याचे कीर्तन या सांगता होते, त्यांच्याविषयीच आपण बातचीत करणार आहोत. रामकृष्ण हरी, काय सांगाल या सोहळ्याविषयी?
विश्वासानंद महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने 111वा संजीवन समाधी सोहळा आहे. श्री क्षेत्र कांबी ते श्री क्षेत्र पिंपरी राजा या ठिकाणी खेळतो. पिंपरी राजाला एवढे सगळे पंचक्रोशीतले मंडळी का येतात तर विश्वासानंद महाराज हे कांबी या ठिकाणी एका उमराच्या यामधून प्रगट झाले आणि त्या ठिकाणी ते राहत होते. त्यांचं भक्तगण कांबे आणि कांबी पंचक्रोशीत भरपूर ठिकाणी आजही आहे, त्यावेळेसही होतं. आणि समाधी घेण्याकरता महाराज संजीवन समाधी घेण्याकरता त्यांच्या गुरूंपाशी म्हणजे राजा पिंपरी या गावामध्ये आलेले आहेत. गावाच्या बाहेरच्या विशीजवळ जी महाराजांची संजीवन समाधी आहे, ही संजीवन समाधी अशी आहे की तिचं दर्शन घेतल्याच्या नंतर, समाधीला स्पर्श झाल्याच्या नंतर आपल्या शरीरामध्ये वेगळी ऊर्जा निर्माण होते. ही त्या समाधीची ताकद आहे. सोहळ्याचं विशेष वैशिष्ट्य आहे की या पायदिंडी सोहळ्यामध्ये आजही बैलगाडीनी प्रवास होतो. म्हणजे जी आत्ताही बैलगाडी 14 बैलगाडी आमच्या सोहळ्यामध्ये आहे. विशेष त्या सजवून आणि त्याला तट्टे वगैरे बांधून अशा प्रकारे त्या सजवलेल्या आहेत. परतीच्या प्रवासाला सुद्धा त्या सोबत राहतात आणि या सोहळ्यामाचा आनंद ते सर्व मंडळी घेतात. विशेष करून आमच्या कांबे गावातून बाहेरून जे मंडळी येत आहेत, बाहेर जे मंडळी गेलेले आहेत, ते सर्व मंडळी सोहळ्याला संपूर्ण मंडळी जमतात आणि सोहळ्याचा विशेष आनंद सर्व मंडळी या ठिकाणी घेतात. आमच्या समाधी सोहळ्यामध्ये किंवा संस्थांकडे 12 कीर्तनकार आहेत आणि संस्थांकडे जवळपास 25 मृदंगवादक आहेत आणि 25 ते 50 गायक आहेत. नवे नवे आमच्या सोहळ्यातील असा माणूस नसेल की त्याला अभंग मानता येत नसेल, थोडाफार किंवा आहे ना अभंग त्या मंडळीला म्हणता येतो. एवढं प्रेम हे भक्त मंडळी महाराजांवरती करतात आणि महाराज सुद्धा जो सेवा करेल त्याला भरभरून असा आशीर्वाद देतात, आशीर्वाद काही कमी ठेवत नाहीत, अशी महाराजांचं विशेषत्व आहे. रामकृष्ण.
आपण बघितलं 111व्या संजीवनी सोहळ्याच्या समाधीच्या निमित्ताने आपल्याला कृष्ण महाराज कुरे असतील, किशोर महाराज भिसे असतील, त्याचप्रमाणे भाऊसाहेब महाराज पन्हाळकर असतील, यांनी आपल्याला या कार्यक्रमाविषयी माहिती दिलेली आहे. आता आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे प्रचंड हे भक्त भाविक जेवत आहेत, प्रसाद घेत आहेत, महाप्रसाद घेत आहेत आणि असाच महाप्रसाद 9 तारखेपासून तर आता काल्याच्या कीर्तनापर्यंत हे भाविक घेत असतात आणि अनेक देणगीदार, अनेक भाविक असतील, वेगवेगळ्या पद्धतीने मदत करतात. आणि या कार्यक्रमासाठी आमचे पत्रकार असतील, पत्रकार मित्र असतील आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी येत असतात. आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Pimpri Raja, Sambhajinagar.